चंद्रपूर जिल्ह्यातील सिंदेवाही-लोनवाही नगरपंचायतच्या विकास कामांना ग्रहण लागल्याने विकास कामे खुंटली आहेत. याबाबत नागरिकांनी नगरसेवक व प्रशासनाच्या विरोधात रोष व्यक्त केला आहे. याबाबत आमचे प्रतिनिधी मिथुन मेश्राम यांचा रिपोर्ट.
चंद्रपूर जिल्ह्यातील सिंदेवाही-लोनवाही नगरपंचायत ही जिल्ह्यात महत्त्वाची नगरपंचायत म्हणून बघितली जाते, कारण या क्षेत्राचे खासदार अशोक नेते, आमदार विजय वडेट्टीवार, पालकमंत्री सुधीर मुनगंटीवार असे महाराष्ट्रातील प्रमुख नेते या क्षेत्राचे प्रतिनिधित्व करत आहेत. सिंदेवाही ग्रामपंचायतीचे रूपांतर नगरपंचायतमध्ये दिनांक 25 जानेवारी 2016 रोजी करण्यात आले. त्यानंतर दिनांक 12 ऑक्टोबर 2021 रोजी लोणवाही ग्रामपंचायत व रामाळा ग्रामपंचायतमधील आंबोली या दोन गावांचा विकासासाठी नगरपंचायतमध्ये समाविष्ट करण्यात आले होते. त्यानंतर सिंदेवाही नगरपंचायतीचे नाव बदलून सिंदेवाही-लोनवाही असे नाव देण्यात आले. आज 2.5 वर्षे पूर्ण झाली आहेत. विकासाच्या हेतून या दोन गावांचा समाविष्ट करण्यात आले होते. तर खरंच या गावांचा विकास झाला आहे का, हे जाणून घेण्यासाठी आज आपण यांच्या प्रभागामध्ये आलो आहोत.
आम्हाला पाण्याचा खूप त्रास आहे.
अच्छा.
आमच्या बोरिंग गावचा पाणी नाही पडत. हा? आपल्या ते बुडग्या बाईच्या धरून चालना ना बाल्टीत पाणी.
बरं.
गुणभर पाणी येते फक्त नळाचा.
हां, हां.
पैसा तर बरोबर देणार होते.
लाईट बरोबर नाही, स्वच्छता महिन्यातून एक दिवस झाडझूड करायला येतात, एका दिवस झाडल्यानं होते का?
बरं का, मला
आता घरकुल रामाळ्यामध्ये असतं तर घरकुल अजबरी आला असता आमचा.
अच्छा.
मग 10-12 घर आले होते.
हा.
एकही नाही त्याच्या आता काही नाही. ते बाईक जातून आम्ही ते बेघरवाली ते नाही म्हणते, आता नाही येत म्हणते घरकुला.
हा. तुम्ही का करून राहिले?
हे गाव लिपून राहिलो घर पण.
साधारण शेतकरी आहेत किंवा त्यांना 12 महिने काम नाही, काय नाही. आता थोडेसे रोजगार वगैरे काम ग्रामपंचायतमध्ये तेव्हा यायचे, आता नगरपंचायतमध्ये झाल्यामुळे का रोजगाराच्या संधीच नाही.
पुरा सत्यानाश झालेला आहे नगरपंचायतमध्ये. जेव्हाच आमचं गाव गेलं, आता कमीत कमी 5 म्हणजे 5 वर्ष व्हायच्यात पूर्ण, पण कमीत कमी 2-3 वर्ष झाले. पण 2-3 वर्षामध्ये पहिला काम म्हणजे फक्त त्या नालीचं काम झालेलं आहे. त्याच्यानंतर ना गावात कुठल्या व्यवस्थित एखादी जेव्हा नवीन नवीन होतं तेव्हा फक्त झाडझूड करायला यायचे. ना गावामध्ये घरकुल आला, ना गावामध्ये लाईट दर बरं लाईट तर जाऊ द्या ना, परमानंट म्हणजे सकाळी बंद करायला आणि सायंकाळी लाईट लावायला परमानंट माणूस सुद्धा आमच्या गावामध्ये नाही आहे. आणि ते आमच्या एका वालला हजारो लिटर पाणी रोजचा वायाला जाते, त्याच्याकडे त्याचा बंदोबस्त.
काय तुमच्या मागण्यात गावातल्या?
तेच आता पाण्याच्या समस्या आहेत आमच्या, महत्वाचे लाईट आहेत. आम्हाला सिंदवायला येणारा रस्ता आहे जो इथं आम्हाला 4 किलोमीटरचा रस्ता आहे, तो आम्हाला 2 किलोमीटरचा रस्ता तो गेल्या 4-5 वर्षापासून फोडून ठेवलेला आहे शेतकऱ्यांनी, तो बनवत नाही आहे नगरपंचायत. म्हणजे मोठ्या समस्या मोठ्या आहेत, पण आता आमच्या गावाला वालीच नाही. आम्ही तर आम्हाला वाटत नाही की गावाचा विकास झाला.
म्हणजे
काही येणारा माणूस नाही, ना नगरपंचायतचा नगरसेवक आहेत, ना नगरपंचायतचा कुठला अधिकारी आहेत.
आम्हाला नवीन घरकुल पाहिजे.
घरकुल पाहिजे आम्हाला ना, आम्ही मेहनतीनं तर बांधलो. पट्टे नाही आहेत आम्हाला.
सहा सात घर आहेत, पण आमची पाणी पाणी जाण्याची नाही का सोय कोणीच करून दिला नाही. आणि नाही रोड ना चला आमच्या मोल्यात, म्हणजे पाणी नाही का अंगणाचं जाते ना, लोकांच्या अंगणातून जाते, आम्हाला शिवा खा लागते.
गावामध्ये संडासचं बी काही नाही आहे, संडास बी दिले पाहिजे. गावकरी असे बाहेर जातात, गंदगी बी होणार.
त्या मौल्यात एक पाणी नाही येत नळाचा, फक्त एक गुंड दोन गुंड भेटते. मग एवढा उन्हाळा दिवस वापर होते का?
एक साईड जो जागा आहे हा सातबाऱ्यामध्ये आहे. सातबाऱ्यानुसार आणि वायदा आहे, वायदा आम्ही वायदा भरतून सातबाऱ्यातून ते सिटी सर्वे सुद्धा नाही झाले. म्हणजे आलेले घर होते आमच्या ग्रामपंचायतमध्ये, ते घरही गेले. आमचे घरकुल पाहिजे ना आम्हाला, घरकुल आलेले घरकुल वापिस गेले. बाकीच्या लोकांना जसे पट्टे भेटले तसे पट्टे आम्हालाही पाहिजे.
साफसफाई नाही आहे, घर हे नाल्या नाही झाले आहेत, काही नाही झाले आहेत, पहिलं पासून झाले त्याच नाल्या आहेत. नाही सडक झाली, नाही काही झाली. आमच्या गावाला घर येते, घर वापस जाते. अधिक का सांगून पाण्याची येस होताना येते नाल्या आणले, मशीन वापस गेली आम्हाला. मग पाणी इथल्या दुरून टंग टंग देतो, पण नालीमध्ये अरे विहिरीमध्ये नाही पावडर टाकत, हिवरा हिवरा पाणी पडते तर पेतून आम्ही मग.
पाण्यामध्ये औषधी नाही ना, नाल्याची म्हणजे तर बिलकुलच नाही, उपसत नाही ना काही नाही ना, कोणाला एक तर घरकुलही नाही. कारण आमच्याकडे अडचणी खूप आहेत, कारण एवढा पावसा उन्हाळा गेला, पाण्याची सोय म्हणजे बिलकुल नाही. जिकडून तिकडून प्यायचा पाणी आणते. ज्याच्या घरी सोय आहे तो बरोबर करू शकते, पण ज्याच्याकडे पाण्याची सोय नाही आहे तो चांगला 2 कोसाच्या जागेवरून पाणी आणते. म्हणून नगर अध्यक्ष सुद्धा येऊन फिरून पाहत नाही, बिलकुल पाहत नाही. आम्ही जर बोलला तर त्याती येऊन बोला म्हणते.
आता वर्ष झाले नगरपंचायतमध्ये गाव गेला, पण अजूनही एकही रुपयाचा इथं निधी आलेला नाही ना, कोणताच काम झालेलं नाही. साधा पाण्याची व्यवस्था करासाठी त्यांनी बोर खोदले, पण बोरची मशीन वापस गेली, पण दुसऱ्यांदा बोर मारून दिलेला नाही. इथं महिलांना बऱ्याच लांबून पाणी आणावं लागते. इथं जल शुद्धीकरणाची व्यवस्था पाहिजे होती, ते सुद्धा नाही आहे. म्हणजे सुरुवातीला जे ग्रामपंचायतचा होता त्याच अवस्थेत आज गाव आहे.
गावाचा विकास झालेला.
गावाचा विकास शून्य आहे इथं. नगरसेवक सुद्धा इथून वर्षातून एकदा तरी चक्कर मारत असेल तर विचारा.
आज 2.5 वर्षाचा
आज 2.5 वर्षाचा काळ झाला तर अजून एकदाही नाही आला. कधी बोलवला तर मी या कामात आहो, त्या कामात आहो, येतच नाही तो.
पाण्याचा जो आमचा टॅक्स आहे, सिंदेवाहीसाठी पाणीपट्टी कर हा 50 रुपये घेतात आणि लोणवाईसाठी 200 रुपये आहे. हा लोणवाई नगरपंचायत, लोणवाई सिंदेवाही नगरपंचायत आहे आणि दोन्ही एकत्र असताना सिंदेवाईवाल्यांना 50 रुपये आणि आम्हाला 200 रुपये, असा भेदभाव का? हा आम्ही त्यांना नगराध्यक्षांना सांगितला हा विषय, तर करून घेतो म्हणे, पण अजूनपर्यंत काही झाला नाही. आमच्याकडून 200 रुपये पाणीपट्टी कर आहे आणि सिंदेवाहीसाठी 50. सर्वात महत्वाचा विषय हा आहे.
नाही, आता तो बोर मारासाठी आले, नगराध्यक्ष आले होते, काही 1-2 मेंबर होते सोबत, त्यांनी बोर मारायला सोडून दिले ना. पहिले समोरचा दृष्टिकोन त्यांचा, विजूभाऊकडे लक्ष द्या. अरे कोणाकडे लक्ष द्यायचा हा नंतरचा प्रश्न आहे प्रत्येकाचा, पण जे आजची समस्या आहे ते तर तुम्ही सोडवा. तुमचं कर्तव्य नाही का सोडवणे? ते सोडवायला पाहिजे, तर ते नाही दिसत यांना.
अजिबात घर नाही, काही नाही. पाणी आला तर की फेकतून आम्ही बालत्या नातवाला धरून जातो. माय मेली, बापाही मेला, मग अशा गती आहेत माझ्या. पाड्या दरवर्षी घेत जातो आणि मग त्या उडत जाते, बदो बदो पाणी संग्रहत जाते.
मला बाहेर जाणं पोट भरते का करून? पैसा राहिले होता तर बांधत होतो. गरीब लोक कुठून बांधून, पोट भरून का संडास बाथरूम बांधून?
ते नाल्या घराचा उपसाले नाही आहेत, काहीच नाही आहेत आमच्याकडे. आमचा इतका गंदगी वाढला वाटते आम्हाला का खूपच.
आमचे संडास बाथरूम वगैरे स्वच्छता वगैरे पाहिजे.
हे 2.5 वर्ष झाले कोणी हुंगून नाही पाहे. एवढ्या गंदगी आम्ही बाल्टीने पाणी फेकतून तिकडे अंगधुनीचं पाणी. आमचा जीव का लागत असतील? नाही अंगधुनी, नाही संडास, नाही बाथरूम, जातून आम्ही बाहेर.
इथून पाण्याचा विल्हेवाट कसा लावला जातो ते आपण प्रत्यक्ष इथं बघू शकतो. आंघोळ पाणी केल्यानंतर इथं भांडी कुंडी घासल्यानंतर याचा जो पाणी जो जमा होतो तो जमा झाल्यानंतर हा पाणी बाहेर रस्त्यावरती नेऊन फेकण्यात येत आहे. अशी हे एक व्यवस्था केलेली आहे. नाली नसल्यामुळे हे समस्या उत्पन्न झालेल्या आहेत. आणि आपण नागरिकांच्या समस्या जाणून घेण्याचा प्रयत्न केला आहे. आपण समजदार आहात, खरंच विकास झाला का हे आपण ठरवा. कॅमेरामॅन सचिन कमळापूरवारसह मिथुन मेश्राम, maharashtra TV 24 news, Chandrapur.